आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
shreeswamisamarth. मी अपर्णा, अपर्णाज लाईफस्टाईल आणि कुकिंग रेसिपीज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीपासून भगवान श्री हरिविष्णू योग निद्रेत जातात. त्या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. हा चातुर्मास 4 महिन्यांचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची ही पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरीही केली जाते. तर श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरीही केली जाते. आषाढ महिन्याच्या शेवटच्या म्हणजेच आषाढी अमावस्येला दीप अमावस्या देखील म्हटलं जातं. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याआधी ही अमावस्या येत असल्याने घरातील लहान मोठ्या सर्वच दिव्यांची पूजा ही केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधी पूजा करण्याचा सण हा आहे. तर या दिवसांचे महत्त्व काय आहे, त्याचप्रमाणे दिव्यांची पूजा कशी करावी, या दिवशी घरातील मुलांना का ओवाळलं जातं, तिथीनुसार अमावस्येचा कालावधी कोणता, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, यंदा दीप अमावस्या 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. तर यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टपासून सुरू होत आहे. यामुळे आदल्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्टला दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरीही केली जाईल. तर या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास ही केली जाते आणि त्यांची पूजाही केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास असे महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्सवात स्वागत हे केले जाते. आपल्या हिंदू धर्मात दिव्याला मांगल्याचे तसेच शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवकार्याची सुरुवातही केली जाते. त्याचप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून आपण शुभ कार्याला सुरुवातही करत असतो. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीत दिव्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरीही केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते असे मानले जाते. तर दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावी. त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात चिंच घालावी व त्यात सर्व घरातील दिवे भिजत ठेवावेत. काही वेळाने स्वच्छ घासून पुसून ते दिवे आपण तयार करावेत. तुम्हाला जिथं सोयीस्कर जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही पाट किंवा चौरंग हा मांडावा किंवा तुम्ही देवघराजवळही ते मांडू शकता. त्यावर लाल कपडा टाकावा व सुंदर रांगोळी काढून ते सर्व दिवे आपण पाटावर त्यांची मांडणी करावी. जर तुमच्याकडे त्यात तेल, फुलवाती, मोठ्या वाती घालून त्यांना तयार करावं व पूजा करावी. रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून शुभंकरोती म्हणण्याची पद्धत पूर्वापार आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये चालत आलेली आहे, पण हल्ली लोक ते विसरले आहेत. अशा लोकांनी किमान दीप अमावस्येपासून तरी पुन्हा ही सवय चालू करावी. या दिवशी घरातील दिवे लख्ख करून ठेवायचे आहेत. समई, पणती, निरंजन, लामण दिवे हे सर्व दिवे घासून स्वच्छ करावेत. संध्याकाळी जिथे आपण आरास मांडायची आहे तिथे जागा स्वच्छ पुसून घ्यावी. रांगोळीची, फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेल, वाती लावून ही दीप अमावस्या आपण साजरी करायची आहे. तर काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून दिव्यांची पूजाही केली जाते. अनेक जण कणकेचे गोड दिवे बनवून त्यांचाही नैवेद्य देवापुढे अर्पण करतात. सायंकाळी पूजा झाल्यावर गोड दिव्यांनी ओवाळून त्याचा नैवेद्य हा दाखवला जातो. तर पूर्वीच्या काळी विद्युत दिवे नसल्याने पावसाळ्यात घरात जास्त अंधार होत असे. अशातच घरातील दिवे सुस्थितीत असावेत आणि त्यांची व्यवस्थित देखभाल व्हावी म्हणून कदाचित ही रीत पद्धत पूर्वापार पाळली जात असावी. अशात अमावस्येच्या रात्री प्रकाशाचे विशेष महत्त्व असते, कारण त्या काळात अंधाऱ्या रात्री कृत्रिम प्रकाशांची पुरेशी सोय नसायची. तर कोणतीही पूजा करायच्या आधी आपण श्री गणेशांची स्थापनाही करत असतो. इथे पहा, पूजेला आपण सुरुवात ही केलेली आहे. ही पूजा संध्याकाळी करायची असते. देवघरातील पूजा सकाळी झालेली असल्या कारणाने श्री गणेशांना अभिषेक न दाखवताच त्यांची मी पाटावर स्थापना करत आहे. थोड्या अक्षदांचं आसन देऊन आपण श्री गणेशांची स्थापनाही करावी. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर सुपारीही तुम्ही ठेवू शकता. श्री गणेशांना हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करावं. त्यानंतर सर्व दिवे अक्षदांचे आसन देऊन मांडून घ्यावेत. घरातील जेवढेही दिवे असतील ते सर्व मांडणीमध्ये आपण घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तेल, वात ही घालावी. त्याचबरोबर सर्व दिव्यांची पूजाही करावी. दिव्यांना प्रज्वलित करून घ्यावे. आपल्याकडे जर तुपाचे दिवे असतील किंवा तुपाच्या ज्या रेडीमेड वाती येतात त्याही तुम्ही त्यामध्ये घालून ते प्रज्वलित करू शकता. तर दीप अमावस्येच्या दिवशी विविध प्रकारचे दीप प्रज्वलित करून दिव्यांची मनोभावे पूजाही केली जाते. घरातील दिव्यांबरोबरच कणकेचे दिवे बनवण्याची ही पद्धत आपल्याकडे आहे. तर या दिवशी कणकेचे दिवे लावल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. काही जणांकडे हे दिवे गोडही केले जातात, तर काही ठिकाणी हळद घालून साधेही दिवे बनवले जातात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करावं. तर काही ठिकाणी बाजरीच्या पिठापासूनही दिवे बनवले जातात. तर गव्हाच्या पिठात थोडे गुळाचे पाणी करून थोडी हळद, मीठ घालून कणिक घट्ट मळून घ्यावी व अशा प्रकारे दिवे हे बनवून घ्यावेत. त्यात फुलवाती घालून हे दिवे प्रज्वलित करून दिव्यांना ओवाळून नैवेद्य हा दाखवला जातो. त्याचबरोबर घरातील लहान मुलांनाही या दिवशी ओवाळलं जातं. या दिवशी पुरणाचे दिंडेही उकळून घेऊन त्यांचाही नैवेद्य देवापुढे दाखवला जातो. तर अनेक ठिकाणी सायंकाळी शुभंकरोतीची प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. घरातील मुलं वंशाचा दिवा असल्याचे मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची रीत प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्यांना फार महत्त्वाचं स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसाच ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजाही केली जाते. सर्व दिव्यांमध्ये कापसाच्या फुलवाती किंवा जोडवाती घालून तेल घालून आणि त्यानंतर सर्व दिव्यांना आपण प्रज्वलित करून दिव्यांची पूजाही करावी. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती तसेच कार्तिकेय यांचीही पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकरांचे काही भक्त व्रतही ठेवतात. काही महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणाही घालतात. या दिवशी पितरांना तर्पण देत नैवेद्य दाखवल्यास पितर प्रसन्न होतात असं मानलं जातं. तर गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येला व्रत पूजा करतात आणि दानही करतात त्यांना सर्व दोष व पापांपासून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे हे देखील शुभ मानलं जातं. या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. या दिवशी झाडे लावून ग्रहदोष शांत केले जातात. या दिवशी पिंपळ, केळी, लिंबू, तुळशीची रोपटेही लावले जातात. या दिवशी गंगा स्नान आणि देणगी देण्यालाही विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी माशांना पिठाच्या गोळ्या खायला दिल्या जातात. यानंतर सर्व दिवे प्रज्वलित करून हळदी, कुंकू, अक्षदा, फूल व्हायचे आहेत. त्यानंतर हात जोडून नमस्कार करावा. दीप अमावस्येच्या दिवशी पौराणिक कथाही वाचावी आणि आरतीही करावी. तसेच दूध साखरेचा नैवेद्यही अर्पण करावा. या दिवशी हात जोडून शुभं करोती म्हणावी. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आपले आयुष्य उजळून निघावे अशी प्रार्थना आपण मनोभावे करावी. हे दिव्या, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दीपपूजन केल्याने घरात धनधान्य आणि लक्ष्मीचा वास सदैव हा राहतो अशी श्रद्धा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार.
तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यानरात, दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी अशी प्रार्थना करावी. आरोग्याला धनसंपदा म्हटलेलं आहे, कारण माणूस निरोगी असेल तरच तो विविध कामात सहभागी होऊ शकतो, आपलं शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास करू शकतो, दिलेले कार्य उत्तमरित्या पार पाडू शकतो. जर माणसाकडे उत्तम आरोग्य नसेल तर तो समाजाला, त्याच्या परिवाराला भार स्वरूप असतो. रोगी माणसाला सुख समाधान मिळू शकत नाही. त्याने कमावलेलं धन त्याच्या आजारपणातच वाया जातं. म्हणून शरीराकडे दुर्लक्ष करून धन कमावण्यापेक्षा आरोग्यरूपी धन कमावणे जास्त योग्य आहे. तर जो शुभकारक आहे, कल्याणकारक आहे, जो आरोग्यदायक आहे, धनसंपदा आणि शत्रुबुद्धी यांचा नाश करत आहे, अशा दिव्याला आपण नमन करून मोठ्या उत्साहात दीप अमावस्या ही साजरी करावी. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. shreeswamisamarth.